नमस्कार, मी डॉक्टर अर्चना, होमिओपॅथिक कन्सल्टंट. आजची आपली केस आहे 65 वर्षीय फिमेल पेशंटची, ज्यांना राईट सायडेड सायटिक पेनचा त्रास होता. ही जून 2024मध्ये घेतलेली केस आहे. ही सुद्धा ऑनलाईन म्हणजेच व्हिडिओ कॉलवर घेतलेली केस आहे. तर त्यांनी दिलेली माहिती अशी की त्यांना 3-4 महिन्यापासून उजवा पायाचा थोडा त्रास होत होता, परंतु सुरुवातीला त्यांनी दुर्लक्ष केले. परंतु जसा जसा त्रास वाढत गेला तसे त्यांनी हाडांच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून ट्रीटमेंट चालू केली. डॉक्टरांनी त्यांना सायटिका असल्याचे सांगितले. त्यांना 8-10 दिवस बरे वाटले, परंतु नंतर त्रास एवढा वाढला की कुठल्याही एका पोझिशनमध्ये राहणेसुद्धा त्यांना कठीण होऊ लागले. त्या खूप रेस्टलेस झाल्या व त्यांना खूप बेचैन वाटत होते. त्यासोबतच त्यांनी काही लेप लावले, काही ऑइल मसाज केला, पण कशानेच आराम होत नव्हता. अशामध्येच 1-1.5 महिना निघून गेला. आता त्यांची झोपसुद्धा डिस्टर्ब झाली, त्यांचा पेनसुद्धा वाढत चाललेला, परत नेक पेन पण त्यांना व्हायला लागलेला. त्यांचे एक नातेवाईक माझे पेशंट आहेत, त्यांनीच त्यांना माझा रेफरन्स दिला. व्हिडिओ कॉलमध्ये त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसत होते की पेशंट किती रेस्टलेस आहे. शारीरिक लक्षणं त्यांनी दिली, परंतु मला त्यांचा स्वभाव जाणून घ्यायचा होता. त्यांचा स्वभाव खूप शांत, मनमिळाऊ, राग तर त्यांना क्वचितच यायचा. खूप ॲडजस्ट करून घेणे, सॅक्रिफाईस करणे, कुठलेही काम हातात घेतले की त्याची अति रिस्पॉन्सिबिलिटी घेणे, कुणाचीही लवकर दया येणे, त्यांचे नेचर खूप हेल्पफुल होते. तसेच त्यांचे वडील व नवरा हे खूप स्ट्रिक्ट होते, त्यामुळे त्यांचे सगळे आयुष्यच हे डॉमिनेशनमध्ये गेले. त्यांना खूप बंधनं होती, कुठलाच निर्णय घेण्याचा त्यांना स्वातंत्र्य नव्हते. हे एवढं डिटेल सांगण्याचा उद्देश एवढाच की अचूक होमिओपॅथिक औषध हे मानसिकतेवरच सिलेक्ट केल्या जाते. याचबरोबर त्यांना ॲसिडिटी व पोट साफ न होणे याचासुद्धा त्रास होता. त्यांनी माझ्याकडे 6 महिने ट्रीटमेंट घेतली. आता ट्रीटमेंट बंद होऊन 2-3 महिने होऊन गेले, तरीसुद्धा त्यांना काहीच त्रास नाही, त्या पूर्ण बरे आहेत. त्यांनी दिलेला फीडबॅक हा केसच्या शेवटी अपलोड केलेला आहे. अशाच एका नवीन केससह भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay tuned to ABHI's Homeopathy. Thank you.